मित्रांनो, प्रत्येक देशाचा एक झेंडा असतो, ध्वज असतो आणि भारताचा जो आजच्या तारखेत आपल्याला झेंडा किंवा तिरंगा दिसतो याच्यामध्ये याच्या आधी जे आहे वेगळे वेगळे बदल हे झालेले होते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भारताचा झेंड्याचा प्रवास हा कसा झाला आणि आजच्या रोजी आपल्याला जो भारताचा झेंडा दिसतो त्याच्या आधी काय काय परिवर्तन हे करण्यात आले आणि कोणत्या कोणत्या टप्प्याने ते झाले आणि कोणाच्या मार्फत करण्यात आले. तर मित्रांनो, भारताविषयी, भारताच्या राष्ट्रीय प्रतीकांविषयी, भारताच्या झेंड्याविषयी आणि भारतातील आपले जे काही प्रतीक असतील याविषयी माहिती असणं हे आपण एक भारतीय असून आपल्याला हे कर्तव्य आहे की आपल्याला हे सर्व माहिती असलं पाहिजे. तर मित्रांनो, आपण जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया भारतीय झेंड्याचा प्रवास, भारतीय झेंड्याचा इतिहास. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. भारताचा तिरंगा झेंड्यातला सगळ्यात वरचा केशरी पट्टा हा शौर्य आणि त्यागाचं प्रतीक आहे. मधला पांढरा पट्टा शांती आणि सत्याचं प्रतीक आहे. त्यावर असलेलं निळ्या रंगाचं धर्मचक्र गतीचं द्योतक आहे आणि हिरवा रंग सुजलाम सुफलाम ऐश्वर्याचं प्रतीक आहे. शाळेत असताना आपण सगळेच जण भारताच्या तिरंगी ध्वजाबद्दल हे शिकलो आहे, पण आज दिसणारा जो तिरंगा ध्वज हा हा येण्यापूर्वी भारताने पाच ध्वज पाहिलेले आहेत. पारतंत्र्यापासून ते स्वतंत्र भारत अस्तित्वात येईपर्यंत भारताचे झेंडे कसे बदलत गेले तो प्रवास आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भारताचा सर्वात पहिला झेंडा एकोणावीसशे सहा कलकत्ता. एकोणीसशे सहा साली स्वीकारलेला तिरंगी ध्वज भारताचा पहिला झेंडा हा मानला जातो. सात ऑगस्ट एकोणीसशे सहाला तत्कालीन कलकत्त्याच्या पारसी बागान पेअरमध्ये हा झेंडा फडकवला गेला. लाल, पिवळा आणि हिरवा असे तीन रंगाचे तीन पट्टे, मध्यभागी वंदे मातरम हे शब्द आणि लाल पट्ट्यावर चंद्र सूर्य तर हिरव्या पट्ट्यावर आठ कमळं अशा स्वरूपाचा हा झेंडा होता. नंतर जो दुसरा झेंडा बनवण्यात आला तो एकोणावीसशे सात जर्मनी येथे. भारताचा दुसरा झेंडा मादाम भिकाजी कामांनी जर्मनीच्या स्टुटगार्टमध्ये एकोणावीसशे सात साली झालेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत फडकवला होता. मादाम कामा ह्या भारताबाहेर राहून भारतातील ब्रिटिश राजवटीविरोधात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांपैकी एक महिला होत्या. एकोणावीसशे छत्तीस साली त्या भारतात परत आल्या तेव्हा त्यांनी हा ध्वज भारतात परत आणला. या झेंड्याचा वरचा पट्टा हिरवा, मधला पट्टा पिवळा तर खालचा पट्टा हा केशरी रंगाचा होता. अशा स्वरूपाचा हा झेंडा डिझाईन केलेला होता. केशरी पट्ट्यावर चंद्र आणि सूर्य होते, तर हिरव्या पट्ट्यावर आठ तारे होते, जे भारताच्या तेव्हाच्या आठ प्रांताचं प्रतीक मानलं जात होतं. पहिल्या ध्वजाप्रमाणेच मधल्या पट्ट्यावरही वंदे मातरम ही शब्द लिहिलेले होते. नंतर जो तिसरा झेंडा समोर आला होता तो कोणत्या स्वरूपाचा होता, तर एकोणावीसशे सतरा होमरूल चळवळीनंतरचा हा झेंडा होता. एकोणीसशे सतरा साली लोकमान्य टिळक आणि डॉक्टर ॲनी बेझंट यांनी सुरू केलेली होमरूल चळवळ वेग घेत होती. या चळवळीदरम्यान या दोन नेत्यांनी भारताचा तिसरा झेंडा फडकवला. या झेंड्यावरचे रंग आणि पट्टे काहीसे बदललेले होते. या झेंड्यावर पाच लाल आणि चार हिरवे पट्टे एका आड एक या पद्धतीने रचना केलेली होती. यापूर्वीच्या झेंड्याप्रमाणे यावर कमळ नव्हती, उलट यावर सात तारे होते. हे सात तारे आकाशात दिसणाऱ्या सप्तर्षींच्या आकृतीप्रमाणेच झेंड्यावरही काढलेले होते. एकोणीसशे अठरा साली लोकमान्य टिळकांनी होमरूलच्या काही स्वयंसेवकांबरोबर हा झेंडा हाती घेतल्याचा फोटोसुद्धा दुर्मिळ असा फोटो तुम्हाला कुठेतरी नक्कीच मिळेल. हा कुठेतरी बातमीत मिळू शकतो किंवा जे जुने संग्रहालय असतील तिथे सुद्धा हा तुम्हाला फोटो मिळू शकतो. चौथा झेंडा एकोणीसशे एकवीस साली आंध्र प्रदेश इथे कशा स्वरूपाचा होता ते पाहू. अठराशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती आणि एकोणीसशे वीस सालापर्यंत आधी टिळक आणि नंतर महात्मा गांधींच्या नेतृत्वात भारताच्या स्वातंत्र्याची मागणी ही खूप जोर धरत होती. एकोणीसशे एकवीस साली आंध्र प्रदेशातील बेझवाडा म्हणजेच सध्याच्या विजयवाडामध्ये काँग्रेसचं अधिवेशन झालं. पिंगली व्यंकय्या या काँग्रेस कार्यकर्त्यांनी एक झेंडा तयार करून तो महात्मा गांधींना दाखवला. पिंगली व्यंकय्या हे आफ्रिकेत ब्रिटिश लष्करात होते, तेव्हा त्यांची आणि गांधीजींची भेट झाली होती. पिंगली व्यंकय्या यांनी तयार केलेल्या झेंड्यात लाल आणि हिरवे असे दोनच रंगाचे पट्टे होते. हिंदू आणि मुस्लिम या दोन धर्माचं ते प्रतीक होतं. गांधीजींनी इतर सर्व धर्माचं प्रतिनिधित्व करण्यासाठी यात पांढऱ्या रंगाचा पट्टा समाविष्ट करायला सांगितला आणि देशाची प्रगती दाखवण्यासाठी चरख्याचं चिन्हही या झेंड्यात घेतलं गेलं. एकोणीसशे तेवीस साली मे महिन्यात नागपूरमध्ये ब्रिटिश सत्तेविरोधात शांततामय मोर्चे निघाले होते. यावेळी हजारो मोर्चेकरी हा झेंडा घेऊन चालत होते. यावेळी शेकडो निदर्शकांना अटक केली गेली होती. त्यानंतर पाचवा जो झेंडा तयार झाला होता तो एकोणीसशे एकतीस साली तिरंगी झेंडा आणि चरखा यामध्ये काय स्वरूप होतं ते पाहू. एव्हाना भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व पूर्णपणे हे काँग्रेसकडे होतं. एकोणीसशे एकोणतीस साली काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनात पूर्ण स्वराज्याचा ठराव संमत झाला होता. एकोणीसशे एकतीस साली आज आपण पाहत असलेल्या झेंड्यात असलेली रंगाची रचना अस्तित्वात आली. काँग्रेस पक्षाने केशरी, पांढरा आणि हिरवे पट्टे असलेला आणि त्यावर मध्यभागी चरखा असलेला झेंडा एक ठराव संमत करून स्वीकारला. हाच काँग्रेस पक्षाचाही झेंडा त्यावेळेस होता. आतापर्यंत झेंड्यातील रंगाकडे विविध धर्माचं आणि गटाचं प्रतीक म्हणून पाहिलं जात होतं, पण या ठरावाने या रंगांचा धर्माशी असलेला अर्थ काढून टाकण्यात आला. सहाव्या प्रकारचा झेंडा म्हणजे आजचा तिरंगा हा एकोणीसशे सत्तेचाळीस साली अस्तित्वात आला. एकोणीसशे सत्तेचाळीस साली घटना समिती स्वतंत्र भारताच्या कारभारासाठीचा व्यापक आराखडा तयार करत होती. स्वतंत्र भारताचा झेंडा कसा असावा हा प्रश्नही घटना समितीत चर्चेत होता आणि एकोणीसशे एकतीस साली स्वीकृत झालेला झेंडा या समितीने फक्त एक बदल करून स्वीकारला. चरख्याच्या जागी सारनाथच्या अशोक स्तंभावर असलेलं धर्मचक्र. परदेशात भारताच्या स्वातंत्र्याची मागणी करताना, भारतात ब्रिटिशांविरोधात आवाज उठवताना आणि प्रत्यक्षात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भारताच्या स्वातंत्र्याची ग्वाही देताना भारतीयांनी झेंडा अभिमानाने फडकवला. पण सव्वीस जानेवारी दोन हजार दोनला भारताच्या ध्वजसंहितेत बदल करून सर्व नागरिकांना आपल्या घरावर, कार्यालयावर किंवा कारखान्यावर वर्षाच्या कुठल्याही दिवशी झेंडा फडकवण्याची परवानगी देण्यात आली. अट फक्त एकच, झेंड्याचा अपमान होऊ नये यासाठी ज्या अटी घातल्या आहेत त्या सर्व अटीचं पालन केलं जावं. तर मित्रांनो, हा झेंडा हा या झेंड्याचा जो प्रवास आहे हा आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.